आदिवंश प्रकृती जीवन चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन यांच्या वतीने विद्यार्थ्यांना मदतीचा हात. जिल्हा परिषद मराठी शाळा म्हसावद येथे कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन यांच्या वतीने लेखन साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते वही, पेन आणि खाऊंचा वाटप करण्यात आला. विद्यार्थ्यांनी यावेळी लेखन साहित्य मिळाल्याने आनंदोत्सव साजरा केला. त्यानंतर नूतन वर्षा निमित्त सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.
जगदाळे सर यांचा सन्मान स्वतः मीच करतो. तसेच केंद्र मुख्याध्यापक पंडित रावताळे सर यांचा सन्मान करण्यासाठी मी वारुळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सुद्धा
तुमच्या बरोबर लक्ष झालं म्हटलं ना. हो सर.
धन्यवाद.
हा,
या ठिकाणी छोटाखानी सत्कार आणि सन्मानाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तसेच या कार्यक्रमाला आलेले उपस्थित सर्व दोन्ही शाळेचे जे प्रशिक्षणार्थी आणि शिक्षक जे इथं या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं सुद्धा मी शब्दसुमनाने सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. तर या ठिकाणी जे कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनतर्फे लेखन साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष PI आदरणीय गणेशजी वारुळे साहेब. बघा, आपल्याला पोलीस पाहिल्यावर जीव घाबरतो का नाही तुमचा? हा, पण साहेब आहे ना, बघा तुम्हाला जे सांगणार आहेत, तुम्हाला वाटतं का तुम्ही सुद्धा एक पोलीस बनावं असं? आपल्याला साहेबांच्या ऑफिसला, पोलीस स्टेशनला भेट द्यायची सगळ्यांना. तिथं महिला पोलीस सुद्धा आहेत. तुम्हालाही वाटतं ना पोलीस बनावं असं? कोणतरी बोललो होतं मला, मला पोलीस बनायचंय. कोण बोललो होतं? हा, शाबास.
आपले म्हसावद केंद्राचे जिप शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर, त्यांच्या समेत पाटील सर आणि आमच्या केंद्र शाळेचे मुख्याध्यापक रावताळे सर, बैसाणे सर आणि प्रशिक्षणार्थी आणि या ठिकाणी जे जिल्हा पोलीस यांचे जे जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि माझे बालमित्र, खरोखर साहेब या ठिकाणी आल्याबरोबर आम्हाला सुद्धा एक आनंद वाटला की साहेबांना पहिली गोष्ट वेळ अजिबात राहत नाही. आता सध्या त्यांच्याकडे एवढे म्हणजे कामं असतात तरीही ते आपल्या शाळेवरती आणि या शाळेवरती मी पाहतोय, मला सुद्धा 3-4 वर्ष झाले साहेब इथं, आता या चौथं म्हणजे या 5 वर्ष झालं, पण तुमच्या डिपार्टमेंटशी आमच्या जिल्हा परिषदचे जे तुमच्या आधी बी जे आमचे साहेब होते ते सुद्धा वेळात वेळ काढून आमच्या शाळेसाठी वेळ द्यायचे ते, कारण की एकमेकाची जी सांगड आहे ती आपल्याला कर्मचाऱ्याला एकमेक आपण समजून घेतात साहेब. हे फार मला एक म्हणजे मनाशी मी तुमचा आभारी आहे, कारण की कुठेही पाहायचं तर आपलं जे काही थोडंफार असेल तर तुम्ही लगेच आमच्यासाठी धावून येतात आणि वेळ वेळ काढून आमच्या विद्यार्थीपर्यंत पोहोचतात. म्हणून तुमच्याच त्यांच्या ड्युटीवरती पूर्ण बिझी असतात ते, तरीही ते त्यांना शाळेविषयी आत्मीयता आहे म्हणून त्यांनी वेळ काढली. तर आपण सुद्धा आपल्या गावाचे जे का आपण नागरिक आहोत, आपण शिकल्यानंतर प्रत्येकाला आपल्याला काय आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं आहे संविधान राखा, संविधान राखा, संविधानच्या त्याच्या काय आपल्या जबाबदाऱ्या पण आहेत. त्या जबाबदारी पार पाडण्यासाठी जे जे काय आपण तुम्ही मोठे झाल्यानंतर तुम्ही सुद्धा एका कुठे हुद्द्यावर जाणार आहात, तर ह्या हुद्द्यावर गेल्यानंतर आपली जबाबदारी काय असते हे त्या संविधानानुसारच आपल्याला आपण त्या हुद्द्यावर पोहोचतो आणि त्या हुद्द्यावर पोहोचल्याबरोबर आपले हक्क आणि आपलं कर्तव्य आणि एक सुजाण नागरिक मी घडणार या दृष्टिकोनातनं साहेबांचं या ठिकाणी ते चांगलं कर्तव्य आहे म्हणून त्यांनी इथपर्यंत आले आणि आपल्याशी त्यांची हितगुज केलेलं आहे, म्हणून हे एक त्यांचं फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या लेखन साहित्य, हा लेखन साहित्य आपल्याला दिलं म्हणजे साहेबांनी असं काय आपल्यावरती मोठी जबाबदारी आहे, आपण त्या लेखन साहित्याचं आपण एक एक पान वहीचं ते लिहावं आणि त्याच्यामध्ये आपला जो शैक्षणिक गुणवत्ता विकास आहे ते होण्यासाठी आपल्याला फार महत्त्वाचं आहे. म्हणून साहेबांचं मी या ठिकाणी आले आणि संयोजकांनी मला दोन शब्द बोलायला जी काही संधी दिली म्हणून मी त्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर पदोन्नती मुख्याध्यापक आदरणीय मंगेशजी पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या बालचिमुकल्यांसाठी दोन शब्द मार्गदर्शन करावे.
पहिल्याने सगळ्यांना नमस्कार. नमस्कार करा.
नमस्कार.
आपल्याकडे कोणी आलं तर आपण असा हात जोडून नमस्कार करतो. हा आपला भारतीय संस्कृतीचा एक अमूल्य ठेवा आहे. समस्त व्यासपीठ, मी जास्त तुमचं वेळ घेत नाही, कारण तुमच्या स्पर्धा उद्या आहेत आणि त्या नियोजनासाठी तुमच्यासाठी ट्रॉफ्या आणि सगळं साहित्य घेण्यासाठी आम्हाला इव्हन मी त्या ठिकाणी अर्जंट बोलवलं, पण योगायोगाने सरांनी सांगितलं मित्र आहेत ती, आणि विशेष म्हणजे साहेब, कारण साहेबांच्या डिपार्टमेंट म्हटलं तर माझे निम्मे नातेवाईक त्या डिपार्टमेंटमध्ये, तर त्यामुळे मग म्हटलं चला आपण आवर्जून या ठिकाणी थांबू.
हो हो ना.
तर मित्रांनो बघा, वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल.
हे जे तुम्ही आपण इथं साहेब इथं अधिकारी म्हणून आहेत, मी पदोन्नती मुख्याध्यापक म्हणून आहे, सर आहेत, मॅडम आहेत, सर आहेत, हे हा जो आपल्याला पायंडा पाडून दिला बघा. पूर्वीच्या आपण इतिहासामध्ये चौथीची विद्यार्थी पाहतो, पाचवीची पाहतो, शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या गोरगरिबांना शिकवा, ते शिकतील तरच पुढे जातील. त्यानंतर शाहू महाराजांनी, महात्मा फुले यांनी जे आपल्याला पायंडा पाडला, तर हे जे लेखन साहित्य आपल्याला वाटतं ही फक्त 10 रुपयाची वही आहे आणि 5 रुपयाचे पेन आहे, पण याच्यामध्ये एवढी जादू आहे तर तुम्हाला कुठल्या कुठं ही वही आणि ही पेन आपल्याला नेऊ शकते जर तुम्ही केलं प्रामाणिकपणे तर. बघा साहेब बसले, साहेबांनी आता आमची हितगुज चालू होती, तर म्हणे आमच्या इथं जिल्हा परिषद शाळेमध्ये एवढे विद्यार्थी होते, आता एवढे. आपण इंग्रजी माध्यममध्ये तुम्ही पण तुमच्या बांधवांना सांगा, आईवडिलांना सांगा, काहींचे जे श्रीमंत लोकांचे मुलं असतात तिथं फक्त वेशभूषा, केशभूषा, टाय, बूट वगैरे. आता साहेब मी माझ्या शाळेवर कॉम्पिटिशन लावली होती, गावकऱ्यांना बोलवलं, तर शाळेचे व्हॉलंटरीचे मुलं माझ्या शाळेत आले. एक ॲडव्होकेटचा मुलगा तो माझ्या शाळेत ॲडमिशनसाठी होता. बघा साहेबांनी कौतुक केलं, काय कौतुक केलं तर सर म्हणे हे तुम्ही आपण गव्हर्नमेंट डिपार्टमेंटला आहे तर आमची गव्हर्नमेंट TET वगैरे एवढ्या स्टँडर्ड परीक्षा घेतल्या जातात, इथं सगळे सगळे टॅलेंट लोक इथं भरले जातात. आणि जर तर तुम्ही निश्चितच या कार्यक्रमाचं फलित हे मिळायला पाहिजे. आता माझी 37 वर्षे सेवा झाली, माझे 4 विद्यार्थी ॲडव्होकेट आहेत, एक जज आहे, इथं 2 ॲडव्होकेट आहेत सर, बाकी तुमच्या डिपार्टमेंटला विद्यार्थी आहे. धडगावचे 20 विद्यार्थी इंजिनियर आहेत बघा, बाकी विद्यार्थी फॉरेनला आहेत. आणि सरांनी मगाशी सांगितलं, कारण आमच्या पूर्वजांपासून, आजोबांपासून, वडिलांपासून थोडं जे संस्कार आहेत तर त्यांच्या पावलावर.
देखील आहे आदरणीय वाघोले साहेब, तसेच आलेले सर्व केंद्र प्रमुख व आदरणीय बैसाने सर, तसेच तुम्ही लहान विद्यार्थी. तर हा उपक्रम राबवण्यामागचा उद्देश असा होता की आज 1 जानेवारी 2025 आहे, तर नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या कामाने व्हायला पाहिजे. आणि मागच्या वर्षी आम्ही हा उपक्रम घेतला होता. यावर्षी आम्ही साहेबांना भेटलो आणि सांगितलं की सर अशी अशी संकल्पना आहे आणि ती बैसाने सरांच्या शाळेवर राबवायची आहे. सरांनी लगेच होकार दिला की मी उपलब्ध राहील. म्हणजे त्यांच्याकडे वेळ नाही आहे, कारण भरपूर धकाधकीच्या कामातून आणि आज सुद्धा भरपूर कामं असतील, परंतु त्यांनी हा वेळ कशासाठी दिला की एक चांगलं काम आहे आणि या विद्यार्थ्यांचा जो आनंद आहे साहेबांच्या येण्यामुळे तो आणखी वाढला. आम्ही कार्यक्रम करतो, परंतु जर साहेबांनी सपोर्ट केला असा कार्यक्रम आहे आणि मग त्याच्यातून एक विद्यार्थ्यांनाही वाटतं की नाही साहेबांच्या हस्ते मला एखादी वस्तू भेटली आणि हा विद्यार्थी शिकण्यासाठी प्रेरित होतो. आणि लहान बालकं हे उद्याचे भविष्य आहे, म्हणून आपण इथून सुरुवात करू. पाया जर मजबूत असला तर घर पक्क बनतं. तसं आपल्याला काय करायचे आहे की पाया मजबूत करायचे आहे आणि सरांचा सपोर्ट नेहमी असतो की चांगले कार्यक्रम असतील तर ते आयोजित करण्यासाठी नेहमी परवानगी देतात. आणि आदरणीय विजय चव्हाण सर जे कुडावतचे माजी सरपंच आहेत, आमचे मित्र, ते पण आले आज वेळात वेळ काढून. तसे आपण सर्वजण आपल्यालाही कामं होती, पण आपण साहेब येणार आहेत आणि आज कार्यक्रम आहे, तर आपणही वेळ दिला सगळ्यांनी, तर आपलाही एक मनपूर्वक आपला आभार आहे. तरी आमचा हा कार्यक्रम यापुढे अशाच प्रकारे आम्ही करू आणि साहेब आपला खूप खूप धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. साहेब, आम्ही आमच्या शाळेविषयी सांगायचं म्हटलं, तुमचं बिझी शेड्यूल आहे, तर थोडक्यात सांगतो की आमचे विद्यार्थी ज्या वेळेला गणपती उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम केला, त्यानंतर त्यांना एवढी डेअरिंग वाढली, तर आम्ही चेतक फेस्टिवल सारंगखेडा या ठिकाणी कॉम्पिटिशनमध्ये आम्ही बक्षीस मिळवण्यासाठी नाही, तर यांना कॉम्पिटिशनमध्ये 21 शाळांचा सहभाग होता, त्या ठिकाणी मी सहभागी पार्टिसिपेट केलं. इतकं छान यांनी केलं. आज सर्वांना प्रमाणपत्र आणि आम्ही जरी हारलो परंतु त्या ठिकाणी एवढं रात्री आम्ही 2 वाजता आलो आणि छान प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी सादरीकरण म्हणजे डान्स केला.
नाही नाही नाही, ते पोचलं सगळं, पण हे महत्वाचं. हो. भाग घेणं महत्वाचं.
आणि
भाग घेणं महत्वाचं आहे.
भाग घेणं बरोबर.
आमचं खासियत होणं फार महत्वाचं आहे.
आणि रेप याच्यावर होतं ते, तर त्या ठिकाणी रेप केस मुलींवर जे अत्याचार होतात त्याच्यावर आधारित आम्ही तो डान्स बसवला होता.
हा, छान डान्स होता.
तर त्या ठिकाणी बराचसा खर्च, ते ड्रेस वगैरे सगळं करून आम्हाला 15-1 हजार खर्च आला. रात्री घेऊन जाणं आणणं, पण मुलींनी चांगली साथ दिली आणि चांगल्या प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि असे बरेचसे कार्यक्रम उपक्रमसाठी मुली आम्हाला साथ देत आहेत. आणि आम्ही स्वच्छ, जो स्वच्छ येईल असं तुम्हाला स्वच्छतेच्या बाबतीत विद्यार्थिनींचे म्हणजे टापटीपणा दिसेल तुम्हाला, असं एक हा म्हणजे जो
सगळे स्वच्छ आहे.
व्यवस्थित
स्वच्छ येईल त्याचा पहिला नंबर, म्हणून कोणी शक्यतोवर असं बिलकुल स्वच्छतेच्या बाबतीत चांगले आहेत. यानंतर मी साहेबांना विनंती करतो, ज्यांची तुम्ही वाट पाहत आहेत, साहेब पहिल्याने मग आमच्यासारखे शिक्षक होते हा, मग त्यांनी अभ्यास केला. बाबासाहेब किती तास अभ्यास करायचे? डॉक्टर बाबासाहेब 18 तास. तुम्ही किती तास करता? हा, तर तसंच साहेब सुद्धा अभ्यास करून मग शिक्षकाचे या इथपर्यंत पोहोचले. हा, तर आता तुम्हाला साहेब मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी व्यासपीठावर हजर असलेले सर्व मान्यवर आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, दाते म्हणून जे आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी प्रथमतः आभार मानतो, कारण त्यांनी मला इथे यायची संधी दिली आणि मला यायचंच होतं. त्या दिवशी ते म्हटले होते तुम्ही येणार का? मी म्हटलं फक्त मला वेळ सांगा, मी त्या दिवशी येईल. विद्यार्थ्यांना मला एकच सांगायचं तुम्हाला सर्वांना, जसं मी इथं बसलोय आज, तुम्ही असं आजच डोक्यात भरून ठेवायचं की मी पण एक दिवस या ठिकाणी बसणार समोर येऊन. म्हणजे तुम्ही आत्तापासून काय करायचंय, अभ्यासाच्या तयारीला लागायचं. आणि वेगळा अभ्यास असा काहीच नसतोय. कोणता अभ्यास असतोय? फक्त इयत्ता 10वी पर्यंतचाच अभ्यास असतोय. कोणतीही कॉम्पिटिशन एक्झाम असू द्या, बरोबर सर?
बरोबर आहे.
हेच सगळं असतंय, बाकी वेगळं काहीच नसतंय. जर हाच तुमचा पाया जर भक्कम तुम्ही केला, आणि शिक्षक काय करणार, तुम्हाला फक्त मार्गदर्शन करणार. अभ्यास कोणाला करायचा आहे? तुम्हालाच करायचा आहे ना,
कोणाला बोला त्या अभ्यास कोणाला करायचा आहे?
अभ्यास कोण करायचा तुम्ही करणार?
तुम्हालाच.
हा.
फक्त तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या त्या कोणाला विचारायच्या? शिक्षकांना विचारायच्या. हा, ज्या ज्या अडचणी, जो जास्त अडचणी विचारतो ना तो विद्यार्थी कसा असतो, भावी आयुष्यात त्याची प्रगती चांगल्या पद्धतीने होत असते.
प्रगती बरोबर, यशस्वी जीवन जगण्यासाठी.
त्यामुळं ज्या ज्या अडचणी आहेत, कोणतीही अडचण असू दे, ते शिक्षकांना विचारायचे आणि शिक्षक तुम्हाला ती अडचण सांगणार. कारण तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हालाच करायच्यात. शिक्षक पाठांतर करणार आहे का तुमच्या वाट्याचं?
नाही.
करणार आहेत का? हा, मग करायचे कोणाला? तुम्हालाच करायचे. म्हणून आत्तापासूनच काय ठरवून घ्यायचं तुम्ही डोक्यात की मला हे बनायचंय, मला कलेक्टर बनायचंय, मला IPS बनायचंय, मला डॉक्टर बनायचंय, मला इंजिनियर बनायचंय.
अभ्यास.
आत्तापासूनच काय ठेवायचं डोक्यामध्ये ठेवायचं, मला हे बनायचंय. आणि त्या पद्धतीने काय करायचं, अभ्यास करायचा. आणि तुम्ही झेडपीचे मुलं म्हणजे सगळ्यात हुशार असतात. बाकीच्या याच्यामधले विद्यार्थी मी पाहिले, त्यांना फक्त टर्नआउट म्हणजे काय, पोशाख तुमचा त्यांचा चांगला असतो आहे ना, पोशाख, बूट वगैरे, वेगवेगळे कलरचे कपडे वगैरे, शूज वेगळे असतात. पण तुमचं कसं आहे, तुमचा सगळ्यांचा ड्रेस कसा आहे, एकसारखा आहे ना. आणि तुमचा ड्रेस पण चांगला आहे. फक्त तुम्ही आता मी पाहिले फर्स्ट टाइम एवढे स्वच्छ विद्यार्थी, नाही तर झेडपीचे मी पाहिलेले एवढं कोणी हे नसतं. पण तुमचे शिक्षक चांगले, तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला मार्गदर्शन चांगले केले, असंच ते इथून पुढे तुम्हाला मार्गदर्शन करतील. शिक्षक ज्या पद्धतीने तुम्हाला सांगतात त्या सर्व गोष्टी रोजच्या रोज अभ्यास करायचा. तोच वेगळा काय करायचा, रोज फक्त 2 तास अभ्यास केला तर खूप झालं. किती?
2 तास.
2च तास अभ्यास करायचा आणि तुम्हाला समजेल असा करायचा. हा, जे नाही समजलं ते शिक्षकांना जाऊन विचारायचं. करताना उद्यापासून हा करायचं आणि काय व्हायचं, सक्सेसफुल म्हणजे काय व्हायचं, यशस्वी व्हायचं पुढं.
हो.
हा, मला डॉक्टर्स बनायचे, मला इंजिनियर बनायचे, आत्ताच तुम्ही ठरवून घ्यायचे. हा, आणि अशा खूप काही शाखा आहेत. तुम्हाला आता एक 5वी 6वी किंवा 10वी पर्यंत बऱ्यापैकी तुम्हाला समजेल की मला काय बनायचंय, माझी आवड कोणत्या याच्याकडे.
कसं समजेल? हा.
पण आत्ता पण असेल ना विद्यार्थ्यांची आवड बऱ्यापैकी.
मग आवड असतात आज मग.
हा, मग आता ही म्हणली पोलीस व्हायचे,
हा.
हा, पोलीस.
तुम्हाला सगळ्यांना एकदा मी पोलीस स्टेशन दाखवतो. हा, तिथं
हा.
वा.
कोणकोणते बंदूक असती, पिस्टल कशाला म्हणतात, हा,
हा.
जेल असते.
गोळी कशी असते, जेल दाखवतो.
हा.
हा, सगळ्या गोष्टी दाखवतो, म्हणजे पाहायचं तुम्ही. हा हा, ठीक आहे, चालेल.
पाहिजे.
हा, तुम्हाला भावी आयुष्याला सर्वांना शुभेच्छा.
आणि ज्या आमच्या आराध्या
फक्त एक एक दोन दोन नेऊन टाका. साहेबांना हस्ते पाटील
जिने त्या ठिकाणी चेतक फेस्टिवल मध्ये अतिशय असा रोल निभावणारी आराध्या, अक्षरशः तिला झोप लागत होती. 10:30ला आमचा नंबर लागला मेन रोलची.
हो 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 ना.
11 वाजता लागला.
आमची कन्या शाळेची स्पीड, तर तिचा आपलं लेखन साहित्य वही आणि पेन देऊन तिथं या ठिकाणी तिला देतील साहेब, अशी मी त्यांना विनंती करतो.
इकडे
ये आराध्या.
आराध्या इकडे.
ये यार.
हुशार दिसते.
हा, हुशार आहे.
जुनी
त्यानंतर याचं नाव काय असेल? प्रशिक शिरसाट
प्रशिक्षित
चल प्रशिक्षित, चल बेटा.
या विद्यार्थ्याला सुद्धा केंद्रप्रमुख साहेब
प्रसिद्धी ये ना.
पण एकदम खतरा आहे.
असं बा.
आणि जी पोलीस म्हणून बनवू इच्छिते, साहेबांनी तिला एक प्रोत्साहन म्हणून तिला साहेबांनी द्यावा तिला ये पायल
हा
चल बेटा इकडे.
ये पाय काय हो.
हा फोटो राहू द्यायचा, म्हणजे भविष्यात
हा, प्रेरणा घ्यायची, प्रेरणा.
प्रेरणा घेईल ती. जोरात टाळ्या.
पायल आता तुझी जबाबदारी वाढली.
पदोन्नती मुख्याध्यापक मंगेश पाटील सर यांनी सर विद्यार्थ्याचं नाव सांगा.
साहेबांकडे आठवण ठेवायचा, उद्दिष्ट गाठायचं आता.
चला, एक एक विद्यार्थी.
इकडे पुढे
हा,
कार्तिक कार्तिक राजपूत.
हा. तसंच जगदाळे सर यांनी आपलं राधिका हिला द्यायचंय.
मुलं पण राधिका,
राधिका चल.
राधिका ये ना ग.
बाकीचे कोण आहे? हा, ते
एक पटेल सर.
पाटील सर, रावताळे सर,
रावताळे सर आणि के.डी. पाटील सर यांनी
चल बेटा इकडे तू.
इकडे ये दोन
चला, दोन्ही मुली आहे इकडे.
तन्वी
मुली
तू पण ये ना. ये, ये.
चला.
दिलं का सर?
तन्वी रमाकांत आयरे
इकडे बाहेर थांब.
हा
हिच्या साहेबांनी तिला लेखन साहित्य भेटवस्तू म्हणून तिला द्यायचं आहे.
हे घे, तुला घे इकडे. थांबा सर, थांबा.
हा थांबा, हात लाव साहेब.
थांब थांब.
चल जा.
हे बघा आता सर, हे ज्यांना दिलं ना असं उभं करून द्या. म्हणजे
हा
हा, सगळे असं असं करा ते, हा असं पुढे
हा MG मध्ये होते.
राहू दे, राहू दे, तिथं उभे राहू दे. एक मिनिट पुढे
हा, राहू दे.
असं उभे राहा.
चला उभे राहा.
हा तुम्ही
या सर, आजरे सर इकडे या ना, त्यांच्याकडे द्या.
इकडे बघा, समोर पहा.
या इकडे.
आजरे सर, तुम्ही येऊन जा ना इकडे.
छान.
अशा प्रकारे नवीन वर्षानिमित्त कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन नंदुरबार टीमच्या वतीने व या संस्थेचे संस्थापक माननीय श्री सुनील परदेशी सर व राजेंद्र अहिराव सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. धन्यवाद.